नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार.
थांबा तुम्ही थांबा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नम नमस्कार नमस्कार.
तुमचा संपूर्ण परिचय द्या.
अं, माझं नाव ज्ञानेश्वर गोविंद रौंदळे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, मुक्काम पोस्ट हरसूल.
आता तुमच्याकडे जनावर किती आहे?
माझ्याकडे आता सध्या एक गाय एक गाय आणि एक वासरू.
एक गाई आहे, एक वासरू आहे.
हो हो
आपण समोर बघू शकतो. तर तुम्ही मिल्क चार्जरचा चालू केलाय वापर, बरोबर ना?
हो हो हो.
साधारण सर आपल्याला माहिती कुठून भेटली मिल्क चार्जरची?
अं, साधारण सर माहिती आम्हाला एक महिन्यापूर्वी आमच्या मुलाला भेटली.
मुलाला भेटली.
हो, त्यांनी मोबाईल you यूट्यूबवरती बघितलं आणि मग त्यांनी सांगितलं का हे प्रॉडक्ट आपल्याला वापरून बघा, मिल्क चार्जर.
बर, ओके.
मग त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला दोन बॅग एक महिन्यापूर्वी आणून दिल्या आणि मग ते आम्ही अं, गाय डिलिव्हरी व्हायच्या अगोदर तिला चालू केल्या.
हा हा हा. बर, चालू केलं.
गाय डिलिव्हरी झाल्यानंतर डिलिव्हरीला काही प्रॉब्लेम नाही आला, न जार पडण्याला काही प्रॉब्लेम नाही आला.
नॅचरल झाली, नैसर्गिक.
नॅचरल नैसर्गिक झाली. आणि ते चालू केल्यापासून गाईचं खाणं वगैरे आणि जे आपण दूध काढतो ना, बस्टिंग होतं ना, ते बस्टिंग पण पूर्णतः अं, हे होऊन गेलं.
हा हा. मी अनुभव सांगितला होता सडाचा, सडाला गाठ झाली होती, बरोबर ना?
हो, सडाचा.
गाठ
हां, बरोबर.
काय अनुभव होता तो?
झाली होती. आम्हाला डॉक्टरांनी असं सांगितलं की तिचं
हा हा.
हे
ऑपरेशन करावं लागेल,
या गाईचं.
ऑपरेशन करावं लागेल. हां,
म्हणजे हां ऑपरेशन करावं लागेल आणि ब्लड तिचं खूप यायचं. पण जसं आम्ही हे मिल्क पावडर वापरायला सुरुवात केली ना, तिला कसलाही कुठलाही आणि काहीच प्रॉब्लेम आला नाही.
बर.
म्हणजे आम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिल्क पावडरचा आला.
आहे.
म्हणजे आम्हाला एक असं सांगितलं का तुम्ही ही गाय विकून टाका,
विकून टाकावं.
विकून टाका बुवा, आता हिचं दूध खराब येतंय आणि तिचं ऑपरेशन करावं लागेल, मग एवढा खर्च करण्यापेक्षा तुम्ही विकून टाका.
विकून टाका, आता ही खराब येत आहे बा, सक्सेस होणार नाही, ऑपरेशन करून घ्या, काढून टाका बा,
पण आम्ही ही मिल्क पावडर वापरण्यापासून आम्हाला भरपूर रिझल्ट आलाय आणि शंभर टक्के रिझल्ट आहे आम्हाला.
रिझल्ट आला.
वापरण्या अगोदर काय काय समस्या असायच्या खर्चाच्या बाबतीत?
वा
खर्च
खर्च कसा व्हायचा?
भरपूर खर्च खूप होता, पण मग त्याच्यात रिझल्ट काही येत नव्हता. समजा बाहेरचे आपण डॉक्टर आले ना, मग हे मेडिसिन लिहून देते, आणले, समजा ए एका टायमाला गेलं तर एक हजार पंधराशे रुपये मेडिसिनला लागून जायचे.
हा हा. बर.
पण ते आणल्या दिल्यानंतर बी काही त्याचा इफेक्ट काही होत नव्हता, रिझल्ट नव्हता.
इफेक्ट नाही
पण मग आपल्याला असं वाटायचं बघ आपली गाय लवकर क्लिअर क्लिअर होईल या या अपेक्षेपोटी आपण हे करत होतो बा.
होईल बॉ क्लिअर. म्हणजे साधारण तरी मिल्क चार्जर वापरण्या अगोदर तुमचा किती खर्च झाला असेल या गाईला गोळ्या औषधांवर?
मिल्क चार्ज असं म्हणा तुम्ही
ते खूप वीस हजार रुपये खर्च आला आम्हाला
अरे बापरे, वीस हजार रुपये
एका वर्षात हा वीस पंधरा
एका वर्षामध्ये.
एका वर्षात.
ते वीस हजार रुपये लागून गेले आम्हाला.
आणि रोजचे तिला इंजेक्शन द्यायचो, तिचं ब्लड हे करायचो, साफ करायचो, पण आम्हाला ते असं वाटायचं की हे क्लिअर होणारच नाही असं वाटायचं. पण मग जेव्हा मुलांनी सांगितलं की आपल्याला हे प्रोडक्ट वापरल्यावर
हा हा.
फरक जाणवल का बा?
फरक जाणवेल बुवा, पण Milk
Milk charger.
हा, मिल्क चार्जर.
चार्जेसचं मग आम्ही ते वापरलं, पण त्याच्यापासून आम्हाला पुरेपूर शंभर टक्के रिझल्ट आलाय.
बर.
गाईच्या दुधाचा बी फरक पडला आणि दूध पण वास मारत नाही, काहीच नाही,
गाई चारा खायला उचलायला चांगला फरक पडला.
काहीच नाही.
सगळं चांगलं आहे. आणि ती खाती पण व्यवस्थित चारा आता.
हो, व्यवस्थित व्यवस्थित.
आता किती दिवस झाले या गाईला मिल्क चार्जर चालू करून?
आता एक महिना झाला.
आता एक महिना झाला.
एक महिना झाला, बरोबर.
हम्म.
म्हणजे एका महिन्यामध्ये तुम्हाला काय काय रिझल्ट मिळाले? सुरुवातीला काय रिझल्ट जाणवला आपल्याला?
अं, सुरुवातीला असा रिझल्ट जाणवला का तिचं खाणं चांगलं खाणं
बर.
शिंग लागत.
चांगलं उचलायला लागली ती.
हा हा.
आणि तिचं जे शेण पडत होतं ना, ते शेण एकदम घट्ट, असं एकदम घट्ट पडायचं शेण.
बर. म्हणजे पूर्वी पचन व्यवस्थित न झाल्यामुळे शेण पातळ पडायचं आणि वास यायचा
हा,
पातळ वास यायचा,
शेणाचा,
वास यायचा पातळ
शेणाचा वास यायचा.
सर्वात महत्वाचं.
हम्म.
शेणाचा वास यायचा आणि चारा व्यवस्थित उचलत नव्हती.
आणि चारा व्यवस्थित खात नव्हती ती.
आणि
आणि कायम समजा तिला कॅल्शियम वगैरे द्यायला लागायचं.
हा हा हा.
कॅल्शियम कमी पडला, याची कमतरता आहे नुसार.
अच्छा. जसं आपण तुम्ही मगा सांगत होते का शेणाचा वास यायचा आणि माशा
माशा तर
माशा भरपूर होत्या.
भरपूर
माशा
भरपूर राहायच्या खूप.
असायच्या.
दूध जरी काढायला बसलो ना, खूप माशा राहायच्या त्याच्यात.
इतक्या म्हणजे असं वाटायचं जसं आपलं काय मूळ कसं असतं मध,
हा हा, मधमाशी टाईप.
तसं मधासारखं.
मधमाशी टाईप असं माशा तिच्या अंगावर बसलेल्या. आता वाटतं काहीच नाही, म्हणजे आता माशी वगैरे कोणता असा प्रॉब्लेम
अच्छा. आता म्हणजे
काहीच नाही.
नाही.
गाय एकदम चोपडीत चकचकीत होऊन
चोपडे
चोपडी झाली आणि एकदम,
गेली.
चकचकीत झाली.
म्हणजे तिला पहिलं जर पाहिलं ना दूध काढताना की दूध वास मारायचं आणि म्हणजे असं वाटायचं या गाईचा नेमका प्रॉब्लेम काय झाला बुवा असं.
हा. बर.
एका टायमाला आम्हाला एका दिवसाला वीस लिटर, वीस ते बावीस लिटर दूध निघायचं. असं वाटतं की ही गाय आपण एवढी चांगली आपल्याला विकावं लागला, म्हणजे मनोमन आमचं मनोबल स्वतःचं खचून गेलं होतं.
हम्म, नाही आणि अगदी बरोबर आहे.
पण
जर खर्च जास्त होत असेल उत्पादनाच्या
हा
तेच झालं.
माने तुलनेत तर प्रत्येक शेतकरी हा निराश होणार आहे, बरोबर का नाही बाबा?
तुलनेत हा हा मग
तर म्हणजे मिल्क चार्जर वापरण्या अगोदर किती दूध द्यायची गाई?
मिल्क चार्जरच्या अगोदर असं म्हणा तुम्ही सात ते आठ लिटर
दोन्ही टाइमचं?
एक टायमात.
दोन्ही टायमाचं, फक्त एक टायमाचं.
एक टाइमच सात ते आठ,
हां हां, सात ते आठ म्हणजे पंधरा सोळा लिटर.
हा.
पंधरा सोळा लिटर दूध द्यायची.
हो हो.
आणि आता किती देते दूध?
आता दहा टाय दहा लिटर सकाळचं आणि दहा लिटर
आता न नऊ दहा नऊ दहा असं
म्हणजे साधारण दोन अडीच लिटर दुधामध्ये काय झाली?
संध्याकाळचं, वीस लिटर.
फरक वाढ झाली.
वाढ झाली.
वाढ झाली,
हा,
हम्म.
म्हणजे महिनाभरामध्ये.
महिनाभर.
महिनाभरामध्ये.
अच्छा. बरेच शेतकरी आपल्याला आम्हाला सांगता का बुवा तुमचं मिल्क चार्जर खूप महाग आहे, वापरल्यानंतर आम्ही वापरलं बुवा दोन चार दिवस आम्हाला रिझल्ट आला नाही.
हां, शेतकऱ्यांचा काय म्हणताना आपल्याला तो ग्रह झालेला आहे, तसं काही नाही, गैरसमज झालेला त्यांचा स्वतःचा.
गैरसमज बुवा, म्हणजे अर्धवट ज्ञान.
हा, अर्धवट ज्ञान. पण त्यांनी आधी वापरून बघावं, मग त्याचं हे करा. वापरल्यानंतर रिझल्ट कळेल ना आपल्याला. नाही वापरलं तर कसं असतं.
हम्म, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
आता हे आम्ही वापरले म्हणून आम्हाला रिझल्ट आला, म्हणून आम्हाला रिझल्ट आले म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं का सर आम्हाला रिझल्ट आला बा.
नाही आता काही शेतकरी बोलत असेल बुवा हे यांचं बोलणं झालं असेल त्याच्यामुळे बोलत असेल बुवा
नाही नाही,
नाही नाही नाही,
मिल्क चार्जरचे रिझल्ट.
बोलणं काहीच नाही.
असं काही नाही. नाही आता आज काय जसं जसं आम्हाला अनुभव आला आम्ही तुम्हाला सांगितलं.
हा,
आमच्या म्हणजे आमच्या पेशंटला फरक पडला बा, असं थोडक्यात आपल्या
आम्हाला फरक पडलाय.
पडला बुवा.
मराठी भाषेत बोलायचं, बरोबर.
समजा आपण मिल्क चार्जर वापरत होतो, त्याच्यानंतर म्हणजे फॅट एस एन एफ मध्ये काय काय बदल जाणवले?
हम्म. अं, याच्या अगोदर आपण अं, समजा डिलिव्हरी दूध गेलं ना आपलं, तर मग फॅट एवढी काय व्यवस्थित लागत नव्हती,
हा.
हम्म.
बर.
फॅट कमी लागायची.
पाण्यासारखं दूध दिसायचं.
पण मग आता हिचं मिल्क चार्जर वापरल्यामुळे फॅट व्यवस्थित लागते, रेट व्यवस्थित लागते.
हा. रेट
बघा शेण बघा, शेण
हम्म असं शेण पहिलं असं पडत नव्हतं,
असं हां, असं नव्हतं.
असं नव्हतं पडत, पातळच राहायचं.
पहिले पातळ राहायचं खूप,
हम्म, पातळ राहायचं.
पातळ राहायचं.
आता शेण पण घट्ट झालं.
हां,
हम्म शेण पण घट्ट, ती व्यवस्थित
शेण पण घट्ट, म्हणजे पचन जे आहे ती ती जो चारा खाते हा शंभर टक्के गाईच्या पोटात लागू होतो.
हां. आणि सर्वात म- म्हणजे महत्वाचं म्हणजे रवंत चांगली करते.
लागू होतंय.
रवंत चांगली करते. अगदी बरोबर.
बसल्यानंतर रवंत एक दोन तास एकदम मग भारी रवंत होते.
हा तुम्ही
म्हणजे पहिला जो हे मिल्क वापरण्याच्या आधी ना चहा एकदम वेगळा लागायचा, दुधाचा वास यायचा,
हा बर, टेस्ट
खारट.
म्हणजे असं
नव्हती.
हां,
टेस्ट नव्हती. चहा पिलं की थोडंसं असं मळमळ जाणवायचं.
मळमळ.
हा
पण आता दूध पितो आणि चहा घेतो, पण काहीच प्रॉब्लेम नाही तसा.
म्हणजे तुम्हाला शंभर टक्के जसं राम सर सांगता व्हिडिओ मध्ये बुवा, सर्व प्रकारचे फायदे होता मिल्क चार्जर वापर केल्यानंतर.
हो हो, अ, अवश्य म- भेटता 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 आम्हाला भेटले स्वतःला.
बर, आता
डिलिव्हरी झाली तरी आम्ही कॅल्शियम दिलं नाही, टॅबलेट दिलं नाही, काहीच नाही दिलं.
काहीच नाही आता तिला, काही कुठलाच प्रॉब्लेम आला नाही.
फक्त ओनली वन तुमचं मिल्क चार्जर वापरला, दुसरं काही नाही.
आज जर आपण बघितलं तर डिलिव्हरीच्या दरम्यान ते वासरू आपल्याला हा- बाहेर काढावं लागतं, बरोबर ना, हाताने,
हम्म, हो.
हा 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 हा.
किंवा जार अटकतो बऱ्याच वेळा, तर तसा तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम आला का?
नाही नाही, अजिबात नाही, काहीच नाही, हे काहीच नाही, कुठलाच प्रॉब्लेम नाही.
आणि आम्ही जेव्हा ती डिलिव्हरी झाली ना,
वासरू न हात लावता बाहेर आलं.
हा हा.
ऑटोमॅटिक खाली.
हा.
हा, आणि तिचा एक
आणि
आणि
प्रॉब्लेम काय झाला माहिती का?
हा हा
त्याच्यानंतर जार पडायला एक तास नाही लागला.
जार बी आपोआप.
एक तास नाही लागला.
हा,
एक तास नाही लागला, नाही तर मग राखीतच बसावं लागायचं.
रात्रभर बस.
रात्रीची डिलिव्हरी झाली.
आणि तिचं आहे ना, मोकळी झाली ना ती, त्याच्यानंतर आम्हाला असं वाटलं की दुसरं पण वासरू आहे, पण ते जे ते पोटात तिच्या जे प्रॉब्लेम होता ना, ती सगळी साफ झालं तिचं डायरेक्ट,
हा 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 सर्व घाण बाहेर पडली,
आणि आता बी ना,
सगळी पडली, म्हणजे पूर्ण असं
म्हणजे असं गतुडच पडलं.
आता पण जर बसले
मोठंच पडलं डायरेक्ट.
गतुडच.
ना तर पूर्ण ते अं, अं, घाण निघत असेल,
मग जार पडला तिचा,
हा ना,
पिशवी साफ होऊन जावं.
एवढा टब भरला असता एवढी घाण निघाली तिची डायरेक्ट.
म्हणजे एकंत तुम्हाला सर्व प्रकारचा रिझल्ट भेटलाय मिल्क
रिझल्ट
सर्व सर्व
चार्जरच्या
हा.
भेटला, शंभर टक्के रिझल्ट
माध्यमातून.
सर्व सर्व.
आपण चमक बघू शकतो,
भेटला आम्हाला.
हो, चोपडी गाय
एकदम चोपडी गाई जसं म्हणतो आपण, एकदम स्किन तिची
चोपडी
स्किन.
टाईट होऊन आली, एकदम मस्त
हो हो.
एकदम मस्त
रिझल्ट भेटलाय. काय सांगाल इतर शेतकऱ्यांना तुम्ही?
आम्ही असं सांगतो शेतकऱ्यांना का त्यांनी मिल्क चार्जर
आता चांगलं सांगू ना.
वापरा, चांगलं आहे.
जरूर वापरावं, चांगला रिझल्ट आहे. अं, कोणाच्या अफवावर अं, थांबू नये आणि शेतकऱ्यावर विश्वास ठेवा, त्यांनी वापरलं गेलं पाहिजे मिल्क चार्जर.
म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष समजा जर दोन गायी असेल तर आधी एका गाईला वापरून बघा,
हम्म.
आधी एका गायला वापरून बघा, तुम्ही अनुभव घ्या, हो, आणि मग वापरा.
अनुभव घ्या महिनाभर, बरोबर का नाही?
असं
अच्छा,
आणि शंभर टक्के रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे त्याचा.
बर. तुम्ही साधारण राम सरांचे व्हिडिओ रोज बघता का? काय फायदा होतो डेली व्हिडिओ बघण्याचे सरांचे?
हो, रोज रोज डेली व्हिडिओ बघण्याचे म्हणजे त्याला आपल्या आपल्याला अनुभव येतो व्हिडिओ बघल्यानंतर, आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे असं.
अनुभव येतो, काय केलं पाहिजे. अच्छा,
समजा आपण काय असतं, समजा आता व्हिजिटला एखादे डॉक्टर आले, दुसरे आले, तर आपल्याला ते सांगता हे तुम्ही बंद करा, हे टाका, पण त्याच्यावर विश्वास न ठेवता मिल्क चार्जर वापरला पाहिजे.
अच्छा, म्हणजे याचं सर्व श्रेय तुमच्या चिरंजीवला जातं बा.
बस बस आमच्या आमच्या मुलाला जात.
जे पुण्याला होते नोकरीला, त्यांनी व्हिडिओ बघितला
हो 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 हा हा
हम्म.
आणि ते डायरेक्ट घेऊन आले.
घेऊन आले.
घेऊन आले. त्यांनीच आणला, त्यांनी आम्हाला सांगितलं बी नाही, त्यांनी घरी
आम्हाला पण नाही त्यांनी सांगितलं की मी आणतोय बुवा असं.
हा.
घरात आणून ठेवलं, ते चालू केलं
बर.
तो मला बोलला की अं, मम्मी हे वापरून पाय, आपल्याला फरक जर पडला ना तर आपल्याला परत हे वापरायचंय.
आणि त्याचा रिझल्ट
हा.
मग त्याला मी बोलली जर फरक पडला ना आपण हेच वापरू असं.
वापरू बा असं.
आणि शंभर टक्के रिझल्ट आहे. कोणी पण अं, वापरलं ना तर बाकीचा युथ खर्च करण्यापेक्षा हा करावा असं.
इकडं मला सांगा, आज
हा करा. आणि प्रॉडक्टला वाटतं बुवा तसं, पण एवढा खर्च बी नाही आहे,
नाही
खर्च पण नाही आणि सर्व फायदे म्हणजे डॉक्टरचा खर्च बंद होतो, बरोबर.
खर्च पण नाही, सर्व फायदे बंद होतो, सगळा खर्च बंद हो, ते शंभर टक्के चांगलं वाटतं.
शेण जे भेटणारे हे शंभर टक्के पचन पडून बाहेर पडतं,
पडतं,
आणि मुळात म्हणजे पेशंटला त्याची बाकी काही
काही खर्च नाही ना बाकीचा
काहीच त्रास
खर्चच नाही पेशंटला.
बाहेर.
काहीच त्रास नाही.
पेशंट मजबूत तर आपण मजबूत असं.
मजबूत. आणि दूध पिणारा पण कसा राहणार?
हां.
तंदुरुस्तच राहणार.
तंदुरुस्त राहणार, बरोबर ना.
<laughs>
धन्यवाद सर, खूप छान अनुभव दिला, धन्यवाद.